डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या विरोधात आदिवासी संघटनेचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांना निवेदन. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या विरोधात राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद आणि विविध संघटनांतर्फे बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांची आंदोलकर्त्यांनी भेट घेऊन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी अशी मागणी केली आहे. राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदतर्फे यावेळी निवेदन देण्यात आले. या संदर्भात चौकशी करण्यात येईल असे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी बोलताना सांगितले आहे.
नाही, त्या संदर्भामध्ये मी अगोदर सांगितलं आहे की त्या संदर्भामध्ये डिटेल चौकशी करून मी डेप्युटी डायरेक्टर्स किंवा डायरेक्टरशी बोलतो आणि तात्काळ त्या संदर्भात चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश द्या. पण मी जिल्हाधिकारी महोदयाबरोबर चर्चा करतो, जिल्हाधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश देतो, ते चौकशी अहवाल लवकरात लवकर पाठवतील आणि मी तशा प्रकारची कारवाई करण्यासाठी माननीय आरोग्यमंत्री आणि माननीय सचिव यांना मी स्वतः माझ्या पत्रावरती.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.